छगन भुजबळांकडून येवला लासलगाव मतदारसंघाच्या पुढील विकासाचा रोडमॅप जाहीर. येवला लासलगाव मतदारसंघाच्या पुढील 5 वर्षांच्या विकासाचे व्हिजन मांडणाऱ्या वचननाम्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी प्रकाशन केले आहे. गेल्या 20 वर्षात येवला लासलगावचा कायापालट झाला असून यापुढील काळात विकासपर्वाला आणखी गती येणार असल्याचा ठाम विश्वास भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. येथील संपर्क कार्यालयात मंत्री छगन भुजबळ यांनी या वचननाम्याचे प्रकाशन केले. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, येवला शहरासाठी 1.40 दलघमी पाणी उपलब्ध करून देतानाच नादुरुस्त जलवाहिन्या बदलणे, वितरण व्यवस्थेत सुधारणा केली जाणार आहे. मतदारसंघातील सिंचनाचा प्रश्न मिटविण्यासाठी पार गोदावरी प्रकल्प पूर्ण केला जाईल. त्याशिवाय विविध बंधारे, कालवे, स्केप गेट, तलाव आदींची कामे केली जाणार आहेत. आरोग्य, शिक्षण, क्रीडा, पर्यटन, पायाभूत सुविधा, रेल्वे, रस्ते, पर्यावरण अशा विविध क्षेत्रात पुढील 5 वर्षात अनेक कामे केली जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. पैठणी क्लस्टर कार्यान्वित करणे, रेशीम व्यवसायासाठी खुली बाजारपेठ निर्माण करणे, चिखलदरा आणि बारामतीच्या धर्तीवर रेशीम पार्क साकारणे, राष्ट्रीय पातळीवरील पैठणी फेस्टिव्हल आयोजित केला जाईल. त्यात विविध स्पर्धा, कार्यक्रम आदींचा समावेश असेल. यातून देशभरात.